आम्ही वाळू उपसली नाही, गायींसाठी चारा आणत होतो. गोरक्षक गणेश काकडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, आम्ही त्या दिवशी गायींसाठी चारा आणण्यासाठी नदीकाठी गेलो होतो. मात्र तलाठी आणि पोलिसांनी आम्हाला थेट आरोपी केले आहे. त्यामुळे आम्ही या सर्व प्रकाराचे गौडबंगाल हे पोलीस अधीक्षक, तहसीलदार यांच्या कानावर टाकणार असून या प्रकरणी आमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले असल्यामुळे सदर गुन्हे मागे घेण्याचे मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
डोंगरगाव आमच्या गाड्या बदनापूर पोलीस स्टेशनला लागलेल्या आहे. त्याच्यामध्ये अजून पण भुसा भरलेला आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव गणेश काकडे.
राहणार?
गणेश न्या- काकडे.
राहणार कुठले?
राहणार जालना. आम्ही कुठेही जर चारा असलं तर आम्ही कुठूनही चारा आणतो आणि गौशाळेला आम्ही पोहोचवतो. मी तलाठी म्हणी त्यांची मला तुम्ही पाच लाख रुपयाची मागणी केली त्यांनी आणि सांगितलं की बाबा पाच लाख देत असेल तर ठीक आहे, नाही तर मी तुझ्यावर खोटा वाळूचा गुन्हा दाखल करण्याच्या म्हणे. मी पोलीस स्टेशनच्या पी आयला बोलन, बदनापूरला बोलन, मी कलेक्टर साहेबांना निरोप देईन की तू वाळू चोरण्यासाठी इथं आला होता म्हणून. आम्ही काही इथं वाळू चोरण्यासाठी नाही, आम्ही फक्त गौरक्षक आहे आणि आम्ही गायला चारा कर आम एक मिनटं थांबा, ते स्क्रीनशॉट दाखवून दे. असे हात करून आम्हाला त्यांना पाच लाख रुपयाची ऑफर केली. आम्ही पाच लाख रुपये नाही दिले. आम्ही आम्हाला वाटलं पन्नास हजार मागले. म्हणलं मॅडम आम्ही आम्ही सेवा करायला लागलो म्हटलं, तर मॅडमना काही आमचं ऐकून नाही घेतलं. मला म्हणे मला इतके लागते. आम्हाला वाटलं मॅडम मॅडमना काय केलं, चाळीस हजार रुपये आमच्याकडून कॅश घेतली आणि दहा हजार रुपये मॅडमना आमच्याकडून ऑनलाईन घेतले. दहा हजार रुपये ऑनलाईन घेतल्याच्या नंतर मॅडमना मॅडम म्हणली हे चाळीस हजार हे मला हे पैसे नाही, मला पाच लाख लागते, नाही तर मी तुमच्या गाड्या नेऊन तुमच्यावर खोटा गुन्हा दाखल करन आणि तुम्हाला मी माझ्या हिशोबानं सांगन मी सरकारी कर्मचारी आहे, मी तुम्हाला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकून टाकीन. आणि मॅडमना आम्हाला दहा हजार रुपये रिटर्न दिले आणि चाळीस हजार रुपये आमच्याकडून मॅडमना कॅश घेतली.
तलाठी मॅडमचं नाव काय?
त्या मॅडमचं नाव सुनीता नागलोड आणि त्यांच्यासोबत त्यांचे मिस्टर होते, ते सरकारी शाळेवर कर्मचारी आहेत.
ते ते बो मॅडम बोलले की मी सरकारी अधिकारी आहे, मी काही करू शकतो, तुमच्या गाड्या शेतात असल्या तरी बी नदी.
कुठंतरी मी काही करू शकते, तुमच्या गाड्या तुम्ही जरी भूस भरायला आले पण तुमच्या गाड्या नदीच्या रस्त्यानं जाणार आहे.
हां.
मी इथूनही तुमचा खोटा पंचनामा करून मी कलेक्टर मॅडमला, तहसीलदार मॅडमला, एस डी एम मॅडमला सांगू शकते की वाळू चोरण्यासाठी आले होते म्हणून.